जीवनातील सर्वात मोठं स्वप्न म्हणजे सुख, समृद्धी आणि शांती. आपण सर्वच आपल्या कुटुंबाला काहीतरी चांगलं द्यावं, आपलं आयुष्य आर्थिकदृष्ट्या सुदृढ व्हावं यासाठी धडपडत असतो. पण काही लोकांच्या आयुष्यात अशी एखादी घडी येते जिथे नशिबाचा चमत्कार घडतो. एक छोटीशी घटना, एक अनपेक्षित बातमी किंवा एक संधी त्यांच्या आयुष्याला पूर्णतः बदलून टाकते. हे जणू काही आकाशातून मिळालेलं वरदानच असतं. या चमत्कारामागचं गुपित काय असतं? का काही लोकांना अचानक श्रीमंती मिळते, तर काही जण आयुष्यभर संघर्ष करत राहतात? याचं उत्तर दडलेलं आहे त्यांच्या राशीत, ग्रहांच्या स्थितीत आणि नशिबाच्या अद्भुत गणनेत. अचानक श्रीमंती मिळण्याचं गुपित, ही राशी आहे भाग्यवान. या विषयामध्ये आपण त्या खास राशींचा आणि त्यांच्या नशिबात असलेल्या धनप्राप्तीच्या योगांचा सखोल शोध घेणार आहोत. ही माहिती केवळ तुमचं भविष्य उज्ज्वल करू शकते असं नाही, तर तुमच्या आत्मविश्वासालाही नवी दिशा देऊ शकते. चला तर मग उलगडूया त्या रहस्यमय गोष्टी ज्या तुमचं नशीब बदलू शकतात. जन्म घेऊन प्रत्येक मानव आपल्या जीवनात सुख, शांती आणि संपत्तीच्या शोधात असतो. कोणालाही गरीब राहायला आवडत नाही. पण काही लोक असे असतात ज्यांच्या नशिबात अचानक प्रचंड धनप्राप्ती लिहिलेली असते. ती ना त्यांच्या कठोर प्रयत्नामुळे मिळते, ना कोणत्या ओळखीने, तर ती येते थेट त्यांच्या नशिबातून, त्यांच्या राशीच्या ग्रहांमधून. आपण अनेकदा ऐकतो की एखाद्या व्यक्तीच्या आयुष्यात अचानक मोठं वळण आलं, कधी त्याला कुठून तरी मोठा करार मिळाला, कधी त्याच्या गुंतवणुकीतून लाखोंचा नफा झाला, तर कधी लॉटरी लागली किंवा कुणा अनोळखी नातेवाईकाने प्रचंड संपत्ती त्याच्या नावावर केली. हे सगळं म्हणजेच अचानक श्रीमंती. पण ही श्रीमंती मिळते ती कोणालाही नाही, ती निवडकच लोकांच्या नशिबी असते आणि त्या लोकांची एक विशेष गोष्ट म्हणजे त्यांची राशी. या ब्रह्मांडात प्रत्येक राशीचा एक विशिष्ट ग्रह असतो आणि त्या ग्रहाचे आयुष्यावर खोल परिणाम होतात. काही राशींमध्ये असे योग असतात जे त्यांच्या जीवनात एखाद्या टप्प्यावर धनाचा स्फोट घडवतात. विशेषतः वृषभ, सिंह, धनु, मीन आणि कुंभ या राशी या बाबतीत अतिशय भाग्यशाली मानल्या जातात. कारण त्यांच्यावर ग्रहांचा असा प्रभाव असतो की जसा काळ सरत जातो तसतशी त्यांची श्रीमंती वाढत जाते आणि कधीकधी तर ती अशी वाढते की स्वतः त्यांना सुद्धा विश्वास बसत नाही. वृषभ राशीचे लोक हे शुक्र ग्रहाच्या अधिपत्याखाली असतात. शुक्र हा ऐश्वर्य, कला, संगीत आणि विलासी जीवनशैलीचा प्रतीक आहे.
जेव्हा वृषभ राशीच्या लोकांच्या कुंडलीत शुक्र उच्चस्थानी असतो, तेव्हा तो अशा संधी उभ्या करतो की या लोकांना अचानक मोठं आर्थिक यश मिळतं. त्यांच्या सौंदर्यविषयक क्षेत्रातले गूढ आकर्षण, गोडवाणी आणि सामाजिक नातेसंबंध हे त्यांना श्रीमंतीकडे घेऊन जातात. काही वेळा एखाद्या वारशातून, कधी लग्नानंतर, तर कधी व्यवसायातून ते मोठं धन कमावतात. सिंह राशीवर सूर्याचा अधिपत्य असतो. सूर्य म्हणजे तेज, सत्ता आणि राजसत्ता. सिंह राशीचे लोक स्वतःहून काहीतरी वेगळं करायचा विचार करतात. त्यांना नेतृत्वात राहायला आवडतं आणि त्यांनी घेतलेले निर्णय अनेक वेळा जीवनाला नवा मार्ग देतात. त्यांचं नशीब एका क्षणी इतकं साथ देतं की एकदमच त्यांना धन, प्रसिद्धी आणि सन्मान मिळतो. एक छोटासा स्टार्टअप यशस्वी होऊन करोडोंचा धंदा बनतो किंवा एखादा अपॉर्च्युनिटी त्यांच्या आयुष्याचं चक्र बदलून टाकतं. धनु राशी ही गुरुच्या अधिपत्याखाली असते. गुरु म्हणजे ज्ञान, धर्म आणि भाग्याचा कारक. या राशीच्या लोकांना आयुष्यात एखाद्या क्षणी असा संधीचा दरवाजा मिळतो, जो त्यांना थेट श्रीमंतीच्या पायऱ्यांवर घेऊन जातो. कधी परदेशात नोकरी, कधी शिक्षणाच्या माध्यमातून मोठं करिअर किंवा कधी गुंतवणूक क्षेत्रात चमत्कार घडतो. या लोकांना भाग्याची साथ मिळते, विशेषतः जेव्हा त्यांची निष्ठा आणि श्रद्धा योग्य दिशेने वापरली जाते. मीन राशी हे अतिशय भावनाशील आणि अंतर्ज्ञानी लोकांचे प्रतिनिधित्व करते. यांच्यावर गुरु आणि नेपच्यून ग्रहांचा प्रभाव असतो. मीन राशीच्या लोकांच्या स्वप्नांमध्ये भविष्यसूचक संकेत येतात आणि त्यांना नकळत अशा गोष्टींचा अंदाज लागतो ज्या इतरांपासून लपविलेल्या असतात. यामुळेच ते योग्य वेळेस योग्य निर्णय घेऊन मोठा लाभ मिळवतात. श्रीमंती या लोकांकडे धावत येते, फक्त त्यांना ती पकडण्यासाठी आत्मविश्वास आणि धैर्य लागतं. बऱ्याचदा ही श्रीमंती त्यांच्याकडे एकाच वेळी अनेक मार्गांनी येते: घर, जमीन, पैशांचे स्रोत, प्रसिद्धी आणि मानसिक समाधान. कुंभ राशी ही शनीच्या अधिपत्याखाली असते, परंतु त्यावर राहूचा अप्रत्यक्ष प्रभाव देखील असतो. शनी ही कर्म आणि तपश्चर्येचा ग्रह आहे, जो कठोर परिश्रमानंतर मोठं फळ देतो. कुंभ राशीच्या लोकांना सुरुवातीला संघर्ष करावा लागतो, पण नंतर त्यांना जे मिळतं ते अत्यंत मोठं आणि चिरकाल टिकणार असतं. काही वेळा समाजसेवा, तंत्रज्ञान, संशोधन किंवा इनोव्हेशनच्या माध्यमातून हे लोक अचानक प्रसिद्ध आणि श्रीमंत होतात. त्यांचं विचारस्वातंत्र्य, वेगळा दृष्टिकोन आणि आत्मिक ताकद त्यांना यश देतात आणि एक दिवस ते लोकांच्या अपेक्षेपलीकडचं यश प्राप्त करतात. पण या राशींमध्ये असणं म्हणजेच श्रीमंती मिळेल असं नाही.
त्या राशींमध्ये जन्मलेला व्यक्ती जर आपले ग्रह जागृत ठेवण्यासाठी काही उपाय करत असेल, जसं की गुरुचा जप, शुक्राची उपासना, शनिवारी दानधर्म किंवा चंद्राची शांती, तर या उपायांनी ग्रहांची कृपा अधिक तीव्र होते आणि त्यातून मिळते अशी संपत्ती जी आयुष्य बदलून टाकते. अशा योगांमध्ये श्रीमंती येते ती नशिबाच्या गुप्त दारातून. एक अचानक येणारी बातमी, एक अनपेक्षित कॉल, एक लग्न, एक करार किंवा एखादं स्वप्न आणि आयुष्याची दिशा बदलते. म्हणूनच म्हणतात, नशिबाला दोष देण्यापेक्षा त्याला जागं करणं जास्त महत्त्वाचं असतं. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.